नमस्कार, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते छानच असाल आणि छानच राहा. मी आहे रुपाली आणि आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना खूप छान, आनंदी, आरोग्यदायी आणि स्वामीमय जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना. तर आज मार्गशीर्षचा दुसरा गुरुवार आहे आणि मार्गशीर्षच्या पण सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आज मार्गशीर्षचा दुसरा गुरुवार आहे आणि गुरुवार म्हणजे सणापेक्षा काही कमी नाही आपल्या सगळ्यांसाठी, माझ्यासाठी पण असतोच. आणि गुरुवार म्हटलं का अख्खा दिवस खूप बिझी आणि खूप कामं असतात, पण छान आणि प्रसन्न वाटतं सगळी पूजा वगैरे झाल्यानंतर. आता माझं सगळं आवरलंय, म्हणजे टिफिन वगैरे झालाय, किचन आवरलंय आणि तो हळदीचं लेपन उंबरठ्याला आणि तुळशीचं पूजन पण झालंय. आता मी देवपूजा करून घेते आणि एक एक काम उरकायचं असतं, घाई असतेच कारण बाळाकडं पण बघायचं असतं त्याच्यामुळे. तर आज मी पूजा वगैरे करतेय. तर आजचा मार्गशीर्षचा दिवस, आजचा गुरुवार कसा जातोय हे आपण सगळे बघूया. तुम्ही पण पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि पूजा कशी झाली मला कमेंट करून सांगा.
चला तर मग सुरुवात करूया. तर गुरुवार म्हटलं का डीप क्लिनिंग, डीप देवपूजा असतेच माझी, कारण रोज तर नाही शक्य होत, पण गुरुवारची पूर्ण सगळी साफसफाई करून मग देवपूजा करते मी. तर बाकीचं सगळं आवरलं होतं, चहा नाश्ता आणि टिफिन वगैरे झाला होता. तर कसं देव पण कधी म्हणत नाही का घरच्यांना उपाशी ठेवून किंवा फक्त माझंच करत बस किंवा काय असं. तर घरच्यांचं पण करून मग आपण देवपूजेला लागायला पाहिजे असं मला वाटतं, कारण आपण एकदा देवपूजा करायला लागलं का मग बाकीची सगळी कामं राहून जातात आणि मग ते बरोबर नाही. त्याच्यामुळे मग म्हटलं अगोदर त्यांचं सगळं झालं का मग एक मार्गी आपण देवपूजा करायला मोकळं होऊ. तर मग इथे मी घेतले देव वगैरे घासायला. तर हे बघा इथे रुपेरी म्हणून लिक्विड आहे, तर त्याच्यानं चांदीची भांडी, चांदीचे देव इतके छान निघतात बरं का. तर जास्त मेहनत पण करावी लागत नाही, खूप घासावं पण लागत नाही आणि एकदम स्वच्छ सगळे घाण त्याच्यातली सगळी निघून जाते आणि छान निघतात. पण त्याच्याने फक्त चांदीचीच वस्तू, चांदीचेच देव घासायचे बरं का, नाही तर मग पितळेचे वगैरे ना त्याच्यानं खराब होतं, ते काळे पडतात नंतर लगेच. त्याच्यामुळे फक्त चांदीनेच घासायचं, पण ते छानच आहे. आणि बाकी मग पितांबरी किंवा ॲक्लिन पावडर वगैरे त्याच्यानं आपण देव घासू शकतो. तर मी तसं करते. तर देव वगैरे छान सगळे पुसून धुवून झाले माझे का मग मी मस्त गंध वगैरे लावून घेतला. तर देवपूजेच्या अगोदर बरं का आपण दीपपूजा अगोदर करून घेतो. तर मी दिवा लावून बाजूला ठेवला, कारण हात वगैरे लागायला नको म्हणून. आणि हा ड्रेस बघा स्वामींचा, आमच्या मामा अक्कलकोटला गेले होते आत्ताच मागच्या वीकमध्ये, तर त्यांनी स्वामींसाठी हा ड्रेस आणला. तर म्हटलं मार्गशीर्षचा गुरुवार आहे तर आपण तो ड्रेस घालूया नवीन. मागच्या गुरुवारी पण नवीनच घातला होता मी, या गुरुवारी पण नवीनच घातलाय. तर किती छान दिसतात बघा स्वामींचं रूप, किती सुंदर दिसतंय. तर अशी माझी देवपूजा झाली. आणि हे मोर पण त्र्यंबकेश्वरून आणले होते, माझ्या ननंदच आहे, त्यांनी दिले मला. मग देवपूजा वगैरे झाली का मग मी इकडे रांगोळी काढायला घेतली. तर म्हटलं प्रत्येक वेळी घाई होते तर होत नाही काढणं. मला खूप आवडतं सणावाराला काढायला, पण खूप कामं असतात, त्याच्यामुळे वेळ जेव्हा मिळतो त्याच वेळेस मी मग करते. तर तस्मय पण राहिलेला, तर मग त्याला बघत बघत असं मग म्हटलं आज थोडीशी तरी रांगोळी काढूया, तर म्हणून मी इथे रांगोळी काढायला घेतली. तर माझ्याकडे होते तेवढे कलर, तर मी ते सगळे कलरनं चौकोन केले आणि त्याच्यामध्ये मस्त लक्ष्मीची पावलं काढून अशी रांगोळी केली, साधी सिंपल.
आणि उंबरट्याला हळदीचं लेपन करूनच ठेवलं होतं, कारण ते सुकायला वेळ लागतो ना, त्याच्यामुळे ते सुकून दिलं आणि ते चांगलं सुकल्यानंतर मग तिथे मी रांगोळी काढायला घेतली. तर आमच्या बाजूचा विश्वा आहे, त्यांना त्याच्यावरती पाय दिला होता, ओली होती तेव्हा, तर त्याचे पाय उठले तिथे. तर चालणारच, लहान मुलांचं तसंच असतं. तर इथे मी बांगड्या होत्या माझ्याकडे, तर त्या बांगड्यांनी असं एकसारखी रांगोळी म्हणून तशा टिपक्या देऊन मग त्याच्यात हिरव्या पानं अशी काढली आणि मस्तपैकी उंबरठा सजवला, रांगोळी काढली आणि मग त्याची पूजा वगैरे करून घेतली. त्याने बघा किती छान दिसतंय. तर एंट्रीलाच असं इतकं छान दिसायला लागल्यानंतर किती प्रसन्न वाटतं, एकदम छान. तर माझं ते सगळं आवरून झाल्यानंतर मग मी म्हटलं आता लवकरच तयारी करायला घेऊया. तर मी ते चौरंगाच्या बाजूला रांगोळी वगैरे काढायला घेतली, मध्ये स्वस्तिक काढलं, नंतर मग त्याच्यावरती चौरंग ठेवून बघितला, तर त्याच्या मापानेच मी घेतलं होतं. चौरंगावरती वस्त्र ठेवलं, एका डिशमध्ये तांदूळ घेतले, त्याच्यात अष्टदल कमल काढलं आणि ते त्या चौरंगाच्या छोट्या चौरंगाच्या खाली ठेवलं. म्हणजे मग ते जे आपण कळशी ठेवतो ती अशी हलायला डोलायला नको, तिरकी बसायला नको म्हणून मी तसं केलं. आणि मग कलश ठेवला आणि त्याच्यामध्ये हळदी कुंकू, फूल, सुपारी, नारळ, तांदूळ असं टाकून घेतलं. स्वस्तिक काढलं, पूर्ण चारी बाजूला कुंकवाने रेषा ओढून घेतल्या. हळदी कुंकवाची 5 बोटं लावली, कलश सजवून घेतला आणि मग त्याच्यावरती 5 पालवी. बरं का, मागच्या गुरुवारी मला नाही मिळाली तेवढी 5 पालवी, म्हणून मी आपलं विड्याचं पान असतं तीच पानं ठेवली होती. पण या गुरुवारी मला मिळाली, कारण ते रात्र झाली होती, त्याच्यामुळं म्हटलं एवढ्या रात्री नको, मग ते राहूनच गेलं. तर यावेळेस मग मी आधीच आणून ठेवली 5 पालवी. आणि यावेळेस मग मी ब्लाऊज पीसचं कलशाला तयार केलं, तर आईचा शृंगार असा केला. तर ते मी वेगळा व्हिडिओ केला होता, त्याच्यामुळे इथे डिटेल नाही दाखवलं. 2 ब्लाऊज पीसचं मी कलश सजवला होता. तर म्हटलं प्रत्येक गुरुवारी मला प्रत्येक वर्षी खूप आवडतं का प्रत्येक गुरुवारी वेगळं वेगळं वस्त्र वेगळं वेगळं सजवायचं आईला करून. तर यावेळेस जसं होईल तसं मी करतीये.
तर मागच्या गुरुवारी कोल्हापूरच्या महालक्ष्मी अंबाबाईचं स्वरूप केलं होतं. तर यावेळेस मी अशी साडी नेसवली ब्लाऊज पीसची. तर एक गुरुवार साडीचं करेल म्हटलं, तर त्या पद्धतीने मग इथे यांनी गजरे वगैरे आणले होते, वेणी वगैरे आणली होती. तर आईला गजऱ्याशिवाय तर नाहीच, म्हणजे असं मन प्रसन्न वाटत नाही, तो शृंगार पूर्ण झाल्यासारखा वाटतच नाही गजरा वेणी नसेल तर. तर किती छान दिसते बघा. तर गजरा पण आणला होता, वेणी पण आणली होती. आणि मग जास्त होता गजरा माझ्यासाठी पण राहिला, तर मग मी पण तो घातला. आणि मग नंतर मी या गुरुवारी जास्त वेळ म्हणजे पूर्ण अभिषेक घालून घेतला लक्ष्मी आईला, मूर्तीला, गणपती बाप्पांच्या मूर्तीला. आणि श्रीयंत्रावरती मी कुंकुमार्चन केलं. या गुरुवारी मला वेळ मिळाला, मागच्या गुरुवारी मी नव्हतं केलं. तर मी अभिषेक घालून घेतला, पुरुषसुक्तम श्रीसुक्तम असं त्या बाप्पांना पण अभिषेक घालून घेतला. एकाच दिवशी या सगळ्या गोष्टी असतात, पण तो दिवस पण तितका महत्त्वाचा असतो, त्याच्यामुळे मग छान वाटतं करायला. तर उपवास पण असतो, पण इतकं सगळं असतं, देवपूजेमध्ये इतकी गुंग झालेली असते मी, तर मला भूक सुद्धा लागत नाही आणि काही खायची इच्छा पण होत नाही. आणि आमच्याकडे उपवास तर फक्त हा मार्गशीर्षचा गुरुवार फक्त फळावरतीच केला जातो. साबुदाण्याची खिचडी वगैरे बाकीचं काहीच खाल्लं नाही जात. आणि आम्ही लहानपणापासून हे उपवास करत आलोय, त्यामुळे काही वाटत पण नाही. आणि इथे बघा मी श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन पण करून घेतलं आणि मग त्यांना त्यांच्या आसनावरती विराजमान केलं. आणि फायनली माझं इथे बघा आईचा शृंगार करून झाला. त्यांना कापसाचे वस्त्र घातले. आणि मला खूप आवडतं असं देवपूजा करायला आणि असं खूप सजवायला वगैरे असं खूप आवडतं. तर बघा फायनली हा शृंगार माझा झाला, देवपूजा झाली. आणि मग त्याच्यानंतर मग संध्याकाळ होतच आली होती, तर मग मी लगेच पुस्तक वाचन पण केलं, कथा पण वाचली. पूर्वी ना आता ते छोटे छोटे पुस्तक आलेत, त्याच्यामुळे मग काही जास्त मोठी कथा नसते, पण आम्ही लहान असायचो त्यावेळेस अर्धा पाऊण पाऊण तासाची ती कथा असायची, आता तेवढी येत नाही. कथा वाचून झाली, मग मी आरती वगैरे करून घेतली.
शेंदुराची कंठी जैते मान जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओसी मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय रत्न खचित वरा गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभत वरा रुचुती नुपुरे कनी घागरी जय देव जय देव जय मंगलमूर्ती मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय दुर्गे दुर्गे भारी तुझी संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाते वारी हारी पडलो आता संकट निवारी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वरवते तारक संजीवनी जय देवी जय देव त्रिभुवनी भुवनी पाता तुझे नाही चारी श्रमले परंतु न बोलवे काही साही वाद पडतो पडलो प्रवाही देतो भक्ता लागे पावसी लाही जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरेश्वरवते तारक संजीवनी जय देवी जय देव प्रसन्न वदने प्रसन्न होसी निलाशा देशापासून तोडी तो दुःखापासून सोडी सोडी भोपाशा अंबे तुझ वाचून कोण पुरविलाशा नरहर तलीन झाला पंकज देशा जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी.
श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला माझी आजची दुसऱ्या मार्गशीर्षच्या गुरुवारची पूजा, आईचा शृंगार, देवपूजा हे सगळं कशी वाटली पूजा? तर खरं तर एकाच दिवशी इतक्या सगळ्या गोष्टी असतात, तर हा खरं तर एका आईसाठी, एका गृहिणीसाठी, एका जॉब करणाऱ्या स्त्रीसाठी खरंच खूप कठीण असतं. तर त्याचा अनुभव येतोयच. तर तरी त्यातून पण वेळ काढून मी मला जशी जमली आहे तशी मी पूजा केली, आईचा शृंगार केलाय, कारण मला खरंच खूप आवडतं. पण आता 8 महिन्याचं बाळ आहे, त्याच्यामुळं त्याला बघत बघत ह्या गोष्टी हळूहळू जसं जमेल तसं करणं खूप कठीण जातं खरं. पण म्हणतात ना, आवड असली का सवड मिळतेच, तर त्याप्रमाणे मी सवड काढून जसं होईल तसं मी करते. एका दिवशी भरपूर कामं असतात. तर तुम्हाला कशी वाटली आहे माझी पूजा मला कमेंट करून सांगा, कारण तुमचं खरंच भरभरून मला प्रेम मिळतंय. आपला नवीनच चॅनल आहे, पण तुमचं असंच प्रेम राहू द्या, त्यामुळे मला खूप मोटिवेशन मिळतं, प्रोत्साहन मिळतं अजून छान छान व्हिडिओ करायला आणि खूप ऊर्जा येते का नाही अजून करायला हवं, हे करायला हवं, ते करायला हवं. त्यामुळे माझा पूर्ण वेळ जातो याच्यामध्ये. तर असंच प्रेम करत राहा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला पण क्लिक करा, म्हणजे येणारे नोटिफिकेशन, येणारे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आणि मला कमेंट करून नक्की सांगा का तुम्हाला माझी आजची पूजा, देवपूजा आणि आजचं सगळं दिवसभराचं आहे ते कसं वाटलं, कारण सगळं नाही दाखवत, कारण खूप मोठा व्हिडिओ होईल मग. त्याच्यामुळं जेवढं आहे ते तुम्हाला कसं वाटतं आणि तुमचे जर काही सजेशन असतील तर तेही मला कमेंट करा, म्हणजे मला अजून वेगळं काही करायचं आहे किंवा काय तर ते समजेल. कारण तुमचं प्रेम आणि तुमचे कमेंट्स हेच माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. तर नक्की करा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग पुढच्या गुरुवारी नाही, पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.